दिलो की धडकन धडकन वर चाललेलो आहे.
आता आम्ही आलोय मांजरसुंब्यावरती आणि आता आम्ही खरं तर रस्ता तिकडून नाही जायला, पण आम्ही कुठून चढतोय बघा. ज्ञानाची जिरलेली आहे आता. आमरे एक मिनिट, कसं वाटतंय तुला वरती येऊन? तिथं हृदय म्हणतोय मालक तुम्ही थांबता का मी थांबू? लय दम लागलाय. अरे इकडं इकडं रस्ता आहे.
चांगल्या बास.
अय दमला काय? थोडं राहिलं अजून, चल.
नजारा बघ ना काय दिसतोय तू.
बस नजार न जाऊ, तुझा नजारा झालाय, नजारा दाखवतो बाई. आता आम्ही तिथून चढून आलोय वरती, तिथपर्यंत आलतो. आता एक रस्ता भेटलाय, आता कुठं जातो काय माहित नाही. रोहित चाललाय पुढं. बहुतेक हा रस्ता गडावरच्या पाण्याच्या टाक्यापर्यंत पोहोचावा, बघू. पहिल्यांदा चप्पल घालून ट्रेक करतोय रोहित. आपण आलो, पोहोचलो.
एवढं जवळ पाण्यात टाक्या.
बघा पाण्याच्या टाकीजवळ येऊन पोहोचलो आम्ही आता. रोहित बघा एका फोटोसाठी कुठं उतरलाय.
अरे रोहित, फोटो आमच्याकडे आले ना, आम्ही विदेश टाकणार पोस्ट मध्ये. होय का नाही?
निघला फोटो.
रिमूव्ह नको करू मग.
नमन चालला लय अवघड आहे.
मला
हा भाई याचं बघून द्या, याला येतंय का?
यायचंच नाही मला.
चल ये. हा थोडंच आहे, इथून पुढे पायऱ्या आहेत, ये. ओके शिकला. पोचला का? आता आम्ही आलोय शेवटी चोर दरवाजाने वरती.
चांगला ड्रायक्लीनचा शर्ट घातलं.
आता आपण आता जाऊ बाले किल्ल्यात.
घामाने वल्ला झालं काय?
कामाला तुला
ते म्हणता ड्रायक्लीनचा शर्ट घातला होता, म्हणलं घामाने वल्ला झालं काय?
बघा कसला ट्रेकर्स येऊ, जीन्स पॅन्ट घालून पहिल्यांदा कोणता तरी गड किल्ल्यावरती आलाय.
ड्रायक्लीनचं शर्ट आहे, ड्रायक्लीनचं.
रोहित कुठे रे?
ह्या रोहित्या लई फिरायचं ना आधी. ते बघा कुठं थांबलाय ना आम्ही कुठं थांबलोय. ते आमचे फोटो काढतो ना आम्ही त्यांचा व्हिडिओ काढतोय.
बघा ते कुठं जाऊन फोटो काढतो.
मांजर सोंब्याची एवढी
आला रोहित. काय करत होता तिकडं?
फोटो काढत होता, काय करीत होता?
कोणाची? अरे रोहित्या बास.
अरे याच्यातले लय फोटो कट होती.
बघा यांचा फोटो तर ना. आता बघा कुठं चाललाय अजून फोटो काढायला. हे बघा, हे इथं पोज देऊन थांबलाय, त्यालाच म्हणलाय माझा फोटो काढून, तो कुठे हिंडतोय, हे पोज देऊन थांबलाय. दोन शब्द रोहितसाठी बोल बरं.
काय पोराचा नाद मोडावा लागतो, फोटोचा लय नाद आहे भाऊला.
इतके फोटो काढलेत त्यांनी आजपर्यंत, इतके फोटो काढलेत.
अडचणीत घुसतो, अडचणीत.
आता बघा कुठे गेला, तुम्हाला दाखवतो. चला चल रे. ओ, हे बघा, हे बघा, काय करतोय? बघा, पोज देते.
याला म्हणतात नाद.
याला याला याचं वेळात लग्न नाही झालं म्हणून हे असले कुठं नाही करतोय. बघून घेऊ.
येऊ नका ना बाहेर.
आता आम्ही आलो, इकडं आलो रे आपण.
महादरवाजा चालू.
आता का गडाचा महादरवाजा, तिकडे बाले किल्ला. काय झालं रोहित? हा, कुठे जायचं तुला?
वर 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 वर.
वरती जायचं का? बघा बांधकाम कसं आहे.
एकदम नाद बंड्या बांधकाम असतं आणखी.
हा गडाचा महादरवाजा, इथून समोर आपल्याला गोरक्षनाथ गड दिसतोय तिथं. रोहितचा फोटोशूट परत चालू झाला. हे याचं नाव डब्यावर टाकलं नव्हतं लहानपणी, त्याच्यामुळे तिने असं गड किल्ल्यांच्या भिंतीवर नाव टाकलंय. काय म्हणणं आहे तुझं?
बरोबर आहे, लहान आहे अजून, वयात नाही
हा
नाही बा, आपण दुकानावर नाव नाही दिलेलं त्याचं.
अजून.
हा, रोहित बोलतो पण मुद्द्याचं बोलतो. आता आम्ही महादरवाजातून खाली आलोय. आता इथून खाली जाणार, त्या तिकडे आपली गाडी लावलेली समोर. आणि आपल्या ज्ञानाचे इथं मित्र भेटलेत. ज्ञानाला ज्ञानाचे मित्र भेटले की इथं का ज्ञानाचा मित्र तिथं एक खिडकीत बसलाय माग, कुठे तिथे एक बसलाय. ज्ञानाचे मित्र भेटलेत. आता आम्ही गड उतार झालोय. कसं वाटलं तुला गड फिरून?
चांगलं वाटलं.
काही ज्ञाना, तुला कसं वाटलं?
भारी वाटलं.
पण तिथं थोडं तो घाम आला तुला जरा त्या साईडने ज्यावेळेस आपण चढत होतो त्यावेळेस?
नाही रे, नाही नाही, घाम का असतो.
मग नाही, अरे बाप, हे रोहित, ते तो घाम काय असतो?
ते डोक्यातून फक्त पाणी येतं, दुसरं काय.
हा का?
जय शिवराय मित्रांनो, चला आता आम्ही.
आता आम्ही चाललोय घरी, घराच्या दिशेने वाटचाल. आता पुढं लवकरच नवीन व्हिडिओ मध्ये भेटू. पण ज्ञान असेल का नाही माहित नाही आपल्याला.